अहो आई, सिग्नल आले का? नाही ना रे गण्या, चांगल्यानं हलव एंटी ना. अहो आई, आणखी किती खालू तो कायचा झोमकाडा झोमला तर सिग्नल नाही येऊन राहिले. माई जिंदगीच खराब आहे. आता चाललो मी घर सोडून, आता येतच नाही कधी. दिवस रात्र झगडे, कधी नवरा झगडते तर कधी पोरगी झगडते, तर कधी पोरगा झगडते, तर कधी सासरा झगडते तर सासू झगडते. रोजचे झगडे, रोजचे झगडे. आता घर सोडून जातो. आई, का झाला गण्या? अव मी का म्हणतो, ते शांताबाईले पाय ना, ते कुठे जाऊन राहिली तर रडून राहिली. आयला शांताबाई ही कुठं चालली? अहो आई, मी का म्हणतो, ते रडून राहिली, मला टेन्शन मध्ये दिसून राहिली शांताबाई. जा जा जा, का झालं तर विचारून ये, मी तेव्हापर्यंत सिग्नल आणतो. <laughs> शांताबाई का झाला? अहो सुनीते, काय नाही झाला बुगी, काय नाही झालं. काय नाही झाला? काहून शांताबाई, काहून झूट बोलून राहिला तुम्ही? हं? रडून राहिले का झालं तुम्हाला हे सांगा. आता तुले का सांगू बाई, मा घरी मा नवऱ्यासोबत माझा झगडा झाला. मा नवऱ्यानं मला दोन थापडी मारलं अन गेला दारू प्याले. मा पण दिमाग खराब झाला. मी आलो घर सोडून, आता येतच नाही मी घरी. जातो तिकडे कुठं आपला काळा तोंड कराले. अबू शांताबाई, घर सोडून काहून चालल्या तुम्ही? असा नको करा. आता झगडे कोणामध्ये नाही होत, सगळ्या नवरा बायकोमध्ये झगडे होतात. नाही बाई, आता मी नाही राहू घरी. हो, रोज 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 कोण झगडे करल? नाही, मी चाललो, राहीन कोठी. पण शांताबाई तुम्ही कुठे जाल? चला जाऊ द्या, चला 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 आमच्या घरी चला. नाही बाई, मी नाही येऊ कोणाच्या घरी, मी जातो कुठेही, कुठेही राहीन मी. जाऊ द्या ना शांताबाई, मी भाऊंना समजवतो, याच्यानंतर तुमच्यासोबत झगडे नाही करतील ते. चला चला आता आमच्या घरी चला, जेवण वगैरे करा, मग संध्याकाळी तुमच्या इथं जाऊ आपण. नाही, मी नाही येऊ बाई तुमच्या इथं. मले नाही, मले चांगला नाही वाटे का माझ्यापासून कोणीले टेन्शन टुन्शन झाला पाहिजे. माझा असा काही म्हणणं नसे, मी नाही येऊ शकू तुमच्या इथं. जा जा तू जा, जा आपल्या घरी जा. बापा शांताबाई, तुम्हाला का झाला एवढा टेन्शन घेऊन राहिला तुम्ही? ए आई, का झाला रे पिंट्या, आता काहून आलास तू माझ्या माग माग? अव आई, काहून झगडे करतोस हो तू बापासोबत माझ्या? काय चल घरी चल तू. मी झगडो करतो का तुझ्या बापासोबत, का तुझ्या बाप माझ्यासोबत झगडे करते? हा, आणि कोणाच्या घरी येऊ? तुझ्या बापानं मला का म्हणलं? हा, तू माझी बायको नाही आहेस, घर सोडून जा. मी चाललो आपल्या घरी, आता नाही येऊ मी घरी. जा तू राहशील आपल्या बापासोबतच, मी चाललो आपल्या घरी, मायबापाच्या घरी. अहो आई, कोणसी पण आई आपल्या पोराईले सोडून जाते का? हं? आणि तसा पण बापूना दारू पिलं होतं तर त्याले दारूचा नशा चढला होता, म्हणून त्यानं सगळं काही तो मग तसा बोलला. जाऊ दे, चल चल घरी चल.
काऊन रे हा, काऊन झगडे करता तुम्ही? शांताबाई पाय किती नाराज आहेत, घर सोडून घर सोडून जाऊन राहिली ते. मावशी आता का सांगू, मा बापू रोज दारू पिते ना, रोज झगडे करते मा मम्मी सोबत, आई सोबत. आता किती समजू मी मा बापाले, ऐकेच नाही कोणाचा. रोज दारू पिते ना, आईले मारते. पाय बेटा, आता तू पण मोठा झालास, आपल्या बापाले समजव. हा, आपल्या बायकाले मारता शोभा नाही दे. हो, चांगला वाटते का असा? जा आपल्या बापाले बोलू ना. मी कुठून बोलून आणू मावशी, मा बाप गेला आणखी दारू प्याले. माई तर जिंदगीच खराब झाली. एक नंबरचा पक्का बेवडा नवरा भेटला मले. अव आई चल ना घरी. मी नाही येऊ, जा जा घरी, तू राहशील आपल्या बापासोबत. आणि मले आई आता मनाचा पण नाही. अव पण मी ना का केलं होतं? तू ना काही नाही केलास. हा, तू या बाप मला शिव्या देत होता, मला मारत होता, तेव्हा तू मूल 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 पाहत होतास. असं नाही का आपल्या बापाला काही म्हणशील? काही काहीच नाही म्हणलास तू ना. तर तुले मा लोभ नसे ना, तुले तर तुझ्या बापाचा लोभ आहे. तू पण मोठा होशील तर आपल्या बापासारखा होशील. शांताबाई, तुमचा मुलगा आता लहान आहे, त्याने नाही आहे तेवढी अक्कल. चला आता हे स- सगळे सोडा, झगडे नको करा, चला घरी चला. पाहिल्या का मित्रांनो, माझी आई शांताबाई मा बापानं दारू पिऊन मारलं ना मा मम्मीले, माझी आई घर सोडून जाऊन राहिली. तर कशी वाटली व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.